पण या पलीकडे जाऊन जाणारं जे जग आहे किंवा एकूणच असणारं एकूण विश्व आहे, या विश्वामध्ये एकाच व्यक्तीला मान मिळतो, एकाच व्यक्तीला काय केलं जातं, त्याचे विचार ऐकले जातात, तो म्हणजे ज्ञानवान. जो बुद्धिवान आहे त्या बुद्धिवानाला काय केलं जातं, सगळ्या जगामध्ये मान असतो, सन्मान असतो, त्याच्या शब्दाला किंमत असते. आपण अनेक जयंत्या, पुण्यतिथ्या साजऱ्या करतो. सगळेजण आपापल्या ठिकाणी मोठे आहेत, सगळे आपापल्या ठिकाणी थोर आहेत, सगळ्यांनी आपापल्या परीनं खूप सारं योगदान भारतीयांना, जगाला दिलेलं आहे. पण आपण ज्यावेळेस बाबासाहेबांची जयंती साजरी करतो, त्यावेळेस बाबासाहेबांचं जे तैलचित्र आहे ते तैलचित्र आमच्या पुढे येतं आणि हे तैलचित्र फार जंटलमॅन असणारं तैलचित्र आहे. बाबासाहेबांचं चित्र तुम्हाला कधीच असं वेगळ्या, ज्याला म्हणते वेशभूषेत दिसणार नाही. बाबासाहेबांचं तैलचित्र तुम्हाला कोट घातलेला दिसेल, त्यावर टाय घातलेली असेल, टापटीप अशा प्रकारचं त्यांचं तैलचित्र आपल्या पुढे आहे. फक्त त्यांचं तैलचित्रच टापटीप आहे का? त्याचं उत्तर नाही. प्रास्ताविकामध्ये असं सांगितलं की खूप संघर्ष करून बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटना निर्माण केली. त्यावेळेस कमी लोक होते काय? खूप सारे लोक बॅरिस्टर होते, खूप सारे लोक हुशार होते, खूप सारे लोक समाजसुधारक होते. खूप लोकांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपापल्या परीनं फार चांगल्या प्रकारचं योगदान दिलं होतं. पण ज्यावेळेस असा मसुदा तयार करण्याची वेळ येते ना, काहीतरी कॉन्क्रीट निर्माण करण्याची वेळ येते ना, त्यावेळेस आपण अशा व्यक्तींची निवड करतो की ज्याचा आपला काय असेल, विश्वास असेल. साधं आपल्या घरी जर आपण तीन चार मुलं असू ना, आणि जर एखाद्या दिवशी कुणाला बाजारात पाठवायची आपल्या आईवडिलांना, तर ते आपले आईवडील विचार करतात की आपल्याला दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत, पण बाजार कोण करू शकतो? बाजार कोण करू शकतो? त्यांना जो विश्वास असतो त्याला सांगितलं जातं की हे पैसे घे, ही पिशवी घे आणि तू बाजार कर. प्रत्येकाला सांगितलं जातं का? थोडंसं स्वतःला विचार की आपले आईवडील आपल्याला कोणती जबाबदारी देतात. ही तर राष्ट्राची जबाबदारी आहे की राष्ट्र चालवण्याच्या दृष्टिकोनातून घटना समिती निर्माण करायची आहे. मग ही घटना समिती निर्माण करत असताना ती करू शकेल हा एक विषय आहे. आणि दुसरा विषय आहे की आपण सगळ्यांनी पाहिलं की घटना तयार करताना खूप परिश्रम घ्यावे लागले, बौद्धिक परिश्रम ज्याला आपण असं म्हणतो. जवळजवळ किती वर्ष चालली घटनेचं कार्य? 3 वर्ष 11 महिने 18 दिवस असं काहीतरी आहे. म्हणजे मला वाटतं 9 डिसेंबर 1946ला घटना समितीची पहिली बैठक झाली आणि 9 डिसेंबर 46 आणि मग 26 नोव्हेंबर, 25 नोव्हेंबरला किंवा 26 नोव्हेंबर 1949ला शेवटची बैठक झाली, ज्या दिवशी संविधान तयार झालं आणि या संविधान समितीनं ते स्वतःला ॲक्सेप्ट केलं की चला आता ही आपली जबाबदारी संपली. म्हणजे 9 डिसेंबर 46 पासून तर ते 26 नोव्हेंबर 49 पर्यंतचा तो कालखंड आहे घटना निर्मितीचा. मी तुम्हाला असं सांगतोय की खूप सारे लोक आहेत, पण जबाबदारी कुणावर द्यायची? मग बाबासाहेबांचं. बाबासाहेबांचं काय नाव आहे? कारण की काल आमचा ज्यावेळेस कार्यक्रम झाला त्यावेळेस गवणे सरांनी फार चांगलं सांगितलं की बाबासाहेबांचं त्यांच्या शाळेमध्ये एक तैलचित्र होतं आणि या तैलचित्राच्या खाली त्यांनी मिळवलेल्या डिग्र्यांची काय होती, ज्याला म्हणतील त्या डिग्र्या लिहिलेल्या होत्या. या डिग्र्या वाचता वाचताच आपल्याला काय होत होतं, ज्याला म्हणतील वेळ खर्च करत होता की बाबासाहेब MA इतक्या विषयामध्ये, बाबासाहेब PhD या विषयामध्ये, बाबासाहेबांचं डिलीट या विषयामध्ये, बाबासाहेबांचं अजून या विषयामध्ये वगैरे. मला काय सांगायचं, मला आजच्या दिवशी तुम्हाला हे सांगायचं की आपला व्यक्तिमत्व विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आपले काही आयडॉल असले पाहिजे, आपले काही प्रेरक लोक असले पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण या प्रेरक लोकांकडे बघतो आणि मग स्वतःला घडवण्याच्या दृष्टिकोनातून संकल्पबद्ध होतो, त्यावेळेस बाबासाहेब तुम्हाला फार मदतीला धावतात. बाबासाहेब कोणत्याही राजघराण्यामध्ये जन्मले नाही, बाबासाहेब श्रीमंत घराण्यामध्ये जन्मले नाही, बाबासाहेब एखाद्या ऋषीमुनीच्या घरात जन्मलेले नाही, बाबासाहेब श्रीमंत घराण्यात जन्मलेले नाही, बाबासाहेब विद्वान घराण्यात जन्मलेले नाही. अतिशय सामान्य कुटुंबात जन्मलेला हा मुलगा, अतिशय सामान्य कुटुंबात. परिस्थिती 100% प्रतिकूल, 99% नाही, परिस्थिती 100% प्रतिकूल. मग 100% प्रतिकूल परिस्थिती असून सुद्धा बाबासाहेब स्वतःला इथपर्यंत आणून ठेवतात की भारतामध्ये त्यावेळेस असणारी 39 किंवा 36% लोकसंख्येपैकी बाबासाहेबांचं नाव पुढे आलं की यांनी घटना समिती काय केली पाहिजे, मसुदा समितीचं अध्यक्षपद स्वीकारलं पाहिजे, यांनी लिखाण केलं पाहिजे.
केवढा मोठा विश्वास बाबासाहेबांनी संपादन केला. सगळी परिस्थिती प्रतिकूल असताना आपली तर तशी प्रतिकूल परिस्थिती नक्कीच नाही. आज आपण ज्यावेळेस स्वतःला पाहतो त्यावेळेस आपल्याला एवढं चांगलं माहिती आहे की बाबासाहेबांकडे असणारी प्रतिकूल परिस्थिती माझ्याकडे नाही आहे. माझ्याकडे 50% का होईना, नसेल 50, 40% का असेना, पण माझ्याकडे अनुकूल परिस्थिती आहे. आणि मग अनुकूल परिस्थिती असूनही जर आपण जंटलमन बनणार नसू, आपण ज्ञान याचनामध्ये ज्याला म्हणजे प्रयत्न करणार नसू, ज्ञान साधना करणार नसू, ज्ञान मिळवणार नसू, तर मग अशा जयंत्या साजऱ्या करून आणि जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करून फायदा का? आपल्याकडे एक फॅड आला आहे, उत्सवाप्रमाणे आपण प्रत्येक कार्यक्रम, प्रत्येक जयंती, पुण्यतिथी साजरी करतो, पण त्यामागचं जे गुपित आहे, त्यामागं अपेक्षित असणारा जो विचार आहे, तो विचार आपण काय केला पाहिजे? या निमित्तानं अंगीकारला. बाबासाहेबांकडून हे आपल्याला घेण्यासाठी की काही झालं तरी चालेल, पण मी माझी प्रगती थांबू देणार नाही. काही झालं तरी चालेल, मी प्रगतीची वाट कधी सोडणार नाही. काही झालं तरी चालेल, मी प्रगती साध्य केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. असा संकल्प जरी आज आपण केला ना, तरी बाकीच्यांचं सोडून द्या की बाकीच्यांचा विचार नका करू, आपला विचार करा. थोडंसं या दृष्टिकोनातून मी नेहमी सगळ्यांना सांगतो की या अनुषंगानं स्वार्थी व्हा. स्वार्थी व्हा म्हणजे बाकीच्यांचं जाऊ दे, पण मला काय करायचं आहे एवढा विचार जरी आपण, एवढी खुणगाठ जरी आपण आपल्या मनाशी बांधली ना, तरीही आपलं जीवन बदलल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सगळ्यांचं जीवन बदलो. आपल्या सगळ्यांना बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं ज्याला म्हणता येईल ना, हा विचार आपल्या मनामध्ये डोकावो आणि या विचाराला तुम्ही काय करो, पक्क करो, अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. सगळ्या परीक्षकांना आणि स्पर्धेमध्ये भाग घेणारे विद्यार्थी आहेत त्यांना शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.